माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे? बरे आहेत का? मी पण बरी आहे, मस्त मजा आहेत. तर काय चाललं आहे? झालं का जेवण दुपारचं? आता वाजले आहेत 12:30, 12:45. तर आले कामावरून आणि सकाळी काही व्हिडिओ टाकला नाही आहे, नाही वेळ भेटला त्याच्यामुळं. तर म्हटलं आता चला, घरातलं सगळं काम आवरलेलं आहे, आता जेवण करायचं आहे. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. मेहंदी लावायची, केस इथं झालेत पांढरे, भिजून ठेवली मेहंदी. म्हटलं तोपर्यंत जेवण करते मी. तर कपडे धुवून झाले, इकडे पण टाकलेत कपडे हे खिडकीमध्ये. भांडे वगैरे घासून घेतले सगळे, किचन क्लीन केलं, फरशी वगैरे पुसली, टाकी पूर्ण भरली पाण्याने फुल. आज पाणी भेटलं, प्यायचं पाणी भरलं. घरात आलं तर एवढं काम असतं ना, तर कामच काम असतं, तर काय करणार. तर काम तर करावंच लागतंय, काय करायचं. तर भूक लागली आता, सगळं काम आवरून आता मस्त निवांत जेवण करते. तुमचं जेवण झालं आहे का? तर भावांना बहिणींना तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे आणि सपोर्ट करा आणि व्हिडिओ माझे बघत जा. आणि जे चॅनलला नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ आवडते का तुम्हाला तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला आता जेवण करते मी. आणि जेवणामध्ये सकाळी जेवण बनवून गेले होते, शेवग्याच्या शेंगा केल्या काळ्या मसाल्यामध्ये, भात, ज्वारीच्या भाकरी आणि चटणी. तर सगळं बनवलं आहे मी जेवण मस्तपैकी. सकाळीच बनवून जाते, मग तिथून आल्यावर ना लय वेळ होतो, मग जेवण कधी बनवायचं, घरात भरपूर काम राहतं, कपडे भांडे घरातलं झाडून पुसून, फरशी पुसणं, भांडे सगळं करता करताच मला 2 वाजत असते. तर जेवण बनायचं असलं का मग 2-2:30 वाजतात, मग जेवण कधी करायचं नंतर, म्हणजे खायचं कधी असं. त्याच्यामुळं मी सकाळी लवकर 4ला उठूनच जेवण बनवत असते. आणि तिथून आल्यानंतर आपलं फक्त घरातलं काम करायचं आणि मग जेवण तर बनलेलंच राहतं, मग आपलं फ्रेश होऊन जेवण करायचं असं असतं. आणि जेवण नाही बनवलं तर मग लय कंटाळा येतो जेवण बनवायचं आपण, आणि भूक लागलेली असती, काम करायचं घरातलं, पाणी आहे तोपर्यंतच घरातलं सगळं काम झालं पाहिजे असं आहे माझं. आणि पूर्ण पाणी मग भरून ठेवते मी, हे डबे ह्या बाटल्या हे सगळं मी भरून ठेवते. मग पाण्याचा भरोसा नसतो ना, कधी पाणी येत नाही, कधी लेट येतं, मग त्याच्यामुळं आपलं पाणी शिल्लक भरलेलं बरं. त्याच्यामुळे मग टाकी पण फुल भरून घेतली. हे बघा, रोजच्या रोज पाणी चालू असताना सगळं काम करायचं आणि पूर्ण भरून ठेवायचं पाणी, मग असं करते मी. त्याच्यामुळं मग काय टेन्शन नाही. सकाळी जेवण बनवलेलं असतं का मग काय नाही टेन्शन. आलं की आपलं जेवण करायचं, काम आवरायचं, मग थोडा आराम करायचा असं. तर म्हणते आता दुपारचे पण कामं भेटले तर मी जाईल काम करायला, पण अजून नाही भेटत, भेटले तर मी नक्कीच जाईन. आणि दुपारी असो नाही तर मग 4-5चे 6चं जरी असले, 7चं जरी असलं तर तरी मी कामावर जाईन मग, पण भेटले तर चांगलं होईल असं आहे, भेटायला पाहिजे. घरात बसून तरी काय करायचं आहे, आराम करून. आपल्याला कामाची गरज आहे तर कामच करायला पाहिजे असं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. शेवग्याच्या शेंगा केल्यात काळ्या मसाल्यात, भात बनवला, एवढं सकाळी बनवून गेले होते मी.
तर चला, हे बघा काळ्या मसाल्या शेवग्याच्या शेंगा बनवून मस्तपैकी. आणि काल अर्धा किलो शेंगा आणल्या त्या कामावून येता येता. हे मीठ घेतलं, मीठ कमी असलं तर. अर्धा किलो आणल्या त्या, मग त्यातल्या निम्म्या केल्या, निम्म्या राहिल्या. आणि भात बनवला सकाळी सकाळीच, आणि ज्वारीच्या भाकरी आणि चटणी, कांदा घेतला आहे आणि मस्तपैकी जेवण आहे. काळ्या मसाला शेवग्याच्या शेंगा कोणाकोणाला आवडतात नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि याच्यासोबत बाजरीची भाकर पाहिजे होती, पण आता काय बाजरीची भाकर नाही. दळण गरणीमध्ये ठेवलेलं आहे, ते काय आणलं नाही मी अजून. संध्याकाळी भेटणार आहे दळण, तर त्याच्यामुळे मग ज्वारीच्याच भाकरी करून गेले ते मी सकाळी. गव्हाचं आणलं दळण येता येताच दळलं होतं, पण बाजरी जरा उशिरा दळतात ते लोक, त्याच्यामुळे ते देत नाहीत, असं आहे. तर या जेवण करायला मग पण करते आणि तुम्ही पण जेवण करा, नसलं जेवण केलं तर. आणि व्हिडिओ कसे वाटते सांगा नक्की कमेंटमध्ये. कसे जरी असले तरी बघत जा, नाही आवडले तरी कमेंट करा चांगल्या, आवडले तरी करा, नाही का आवडले तरी करा. कसे वाटतेत ना नक्की सांगा. तर त्याच्यात काय आपल्याला राग नाही. आवडले तरी म्हणा, नाही आवडत, आवडले तरी म्हणा आवडते, नाही आवडत तर नाही आवडत, असं तर हे करा. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.